आज आपण आहोत उल्हासनगर, ज्याला की यू एस ए पण म्हणतो. आज उल्हासनगरचा दौरा आहे आपला. उल्हासनगर मशहूर उल्हास कंचोमल मिठाईवाले, उल्हासनगरचे कंचोमल मिठाई, भरपूर असे दुकानं आहेत. गोल मैदान उल्हासनगर. आजचा जे दौरा आहे आपला तो उल्हासनगरचा दौरा आहे. उल्हासनगर भरपूर दिवसांनी बोलत होतो आपण बाहेर जाऊन लाईव्ह घेणार आहे, तर ते आजची लाईव्ह आलो आपण उल्हासनगरला. उल्हासनगर सिग्नलचा आहे, भरपूर दुकानं आहे तिथे आज. बेड कॉफिया, बन मस्का. नमस्कार संदीप भाऊ, संदीप राजे, संदीप भाऊ नमस्कार, कसे आहात आपण? संदीप कोमलताई नमस्कार, रामकृष्ण रे. संदीप भाऊ नमस्कार, रामकृष्ण रे. आजचा दौरा आहे आपला उल्हासनगर.
हा, मग दिवाळी झाल्यावरच जाऊ त्याच्या.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल, thank you. आजचा दौरा आहे उल्हासनगर. मी पण बरा आहे, संदीप भाऊ बरा आहे. आज उल्हासनगरला आलोय, उल्हासनगर गोल मैदान. उल्हासनगरचा दौरा आहे आज आपला. जम्बो किंग. ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल, धन्यवाद. कल्याणपासून दहा किलोमीटर, दहा बारा किलोमीटर आहे, दहा बारा किलोमीटर, दहा ते बारा किलोमीटर आहे कल्याणपासून, दहा ते बारा किलोमीटर.
कसं आहे, दिवाळी आहे ना, तर इथे खरेदी करायला भरपूर लोक येतात. उल्हासनगर म्हणजे खरीददारांसाठी व्यवसाय बहुत फार मोठे व्यवसाय आहे इथे. लोक पण भरपूर बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, उल्हासनगर भरपूर जाणे लोक येतात खरेदी करायला. एकदम मोठा मार्केट आहे सर्व. हा गोल मैदान आहे, गोल मैदान. बरेच लोक असतात. दादा फेस लाईव्ह घेत होते तर लोक येत होते. हो संदीप भाऊ, इंटरनेटचाही थोडा प्रॉब्लेम आहे, मध्ये मध्ये जात आहे दादा. साईडला लावली फोर व्हीलर. अच्छा कोमलताई, येतील लोक, टेन्शन नाही घ्यायची कोमलताई, लोक येतील. ब- कसा असतो शनिवार, शनिवार आणि रविवारी गर्दी नसते, माणसं कमी असतात, म्हणून प्रॉब्लेम होतो. पण काळजी करू नका, येतील लोक. आनंदधाम येतील येतील येतील, काळजी करायची नाही, लोक येतील. आणि नसलं तरी आपली लाईफ चालू ठेवायची कोमलताई. कस शनिवार रविवारी गर्दी कमी असते. तुम्ही नेहमी बघा, आता मी पण बघा, आपल्याला पण चार पाच हजार व्ह्यूज नेहमी येतात, हजार हजार व्ह्यूज येतात, पण शनिवार रविवारी गर्दी कमी असते, होतो असा प्रॉब्लेम, काळजी करायची नाही, लोक येतात. हा, आणि काळजी करायची नाही. हे असंच आहे, कधी गर्दी असते कधी नसते, आपण टेन्शन घ्यायचं नाही, आपलं काम करत राहायचा. आपलं काम केलं का बरोबर येतात लोक. बघा क्रॉकरी आणि ह्याची पण उल्हासनगरला सेल लावलेली आहे त्यांनी, बघून घेऊ आपण. हो आणली ना फोर व्हीलर आणली आहे, साईडला लावली आहे. बघा गाडी वगैरे सर लावलेली आहेत, मस्त सेल लावली एकदम. हो माणसं कमी जास्त होतात, काळजी करायची नाही. A to Z shop forty nine ninety nine दुकान आहे यांचा.
डोंबिवली थोडा लांब आहे. बघा, ए टू झेड शॉपिंग लावून ठेवलेली त्यांनी दुकान. मी मेल टाकलेला आहे त्यांना, मेल फॉरवर्ड केला कोमलताई. जशी वॅकन्सी येईल त्यांचा फोन येणार मला. बघा, फॉर्टी नाईन पासून सर्व स्टार्ट आहे इथे. फॉर्टी नाईन रुपीज शॉप दुकान आहे त्यांचा. पपी बसलाय. क्या नाम है इसका? हा, हॅलो. बघा, क्यूट आहे पपी, एकदम क्यूट पपी आहे. चला जाऊ पुढे आपण. हो, विचारणार मी त्यांना. कसं जसं त्या म्हणजे <clears throat> आपल्या जे जिंदलचे सुपरवायझर आहेत ना, त्यांना पाठवलंय मी. जसं जॉब येईल, म्हणजे काम असेल ते कॉल करतील मला. त्या हिशोब त्या हिशोबाने ते कॉल करतील. बोललोय त्यांना मी. संदीप राजे नमस्कार, कशा आहात संदीप राजे? बोला संदीप राजे, कसे आहात? संदीप राजे नमस्कार, रामकृष्ण हरी. उल्हासनगरला संदीप राजे, उल्हासनगरला आलोय. अच्छा, सुट्टी झाली. मी गेलो होतो उल्हासनगरलाच आलेलो सकाळी हे गाडीसाठी, पण अजून काही डिलिव्हरी भेटली नाही. तर आपण पैसे त्यांना परत द्यायला सांगितलेत. आणि मला ताईने सांगितलं, रूपाताईने सांगितलं मला का राजेंना सुट्टी झाली. रूपाताईंनी सांगितलं मला. तर आज आपण यांच्या मागे लागून यांना सांगितलं, भाई नकोय आम्हाला तुमचा, पैसे परत देऊन टाका आमचे. कारण आज देतो उद्या देतो असा बरेच दिवस झाले ना. आज देतो उद्या देतो, आपण बोललो नको, मग पैसेच देऊन टाका आमचे परत. बघा, मस्त अशी दुकान आहेत कपड्यांची. इथे पण दुकान आहे.
गाडी फायनल झाली होती, गाडी फायनल झाली होती. डी डिलिव्हरीसाठी नाटकं चालू आहेत त्यांची. आज उद्या देतो, आज देतो, उद्या देतो, म्हणून मी पैसे परत घेतले. ओ टाटा मोटर्स, टाटा टिगोर घेतली होती आपण. टाटा टिगोर छोटी गाडी. बघा, इलेक्ट्रिक मोटर आहे याच्यामध्ये. टाटा टिगोर घेतली होती, टाटा टिगोर. मोबाईल नको आपल्याला अशी. हो, टाटा टिगोर, टाटा टिगोर घेतली होती आपण. बघा, पापडी चाट हा असा भरपूर खाणारे लोक आहेत इथे. आणि इकडचा एक मशहूर आहे किशोर पेटीस. फार.